नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की आपण एखाद्या जमिनीवर ताबा ठेवला आणि ताबा ठेवल्यानंतर आपलं एक इतर अधिकारामध्ये कुळ वहिवाटामध्ये आपलं नाव लागून जाते. पण जे बरीच लोक आहेत त्यांना माहीत नसतं की जी कुळ वहिवाटमध्ये नाव असतं ते आपण मूळ कब्जेदारमध्ये कशा प्रकारे आणू शकतो, जेणेकरून म्हणजे आपण जेव्हा ती जमीन विकायची असेल किंवा भविष्यात कोणाला जर द्यायची असेल तर आपण तिथे कोणाचीच परवानगी न घेता आपण ती जमीन विकू शकतो आणि आपण आपल्याला तो व्यवहार आपण करू शकतो. आणि जिथपर्यंत तुमचं इतर अधिकारामध्ये नाव राहणार आहे मित्रांनो, तिथपर्यंत तुम्ही ती जमीन विकू शकणार नाही. तुम्हाला सक्षम अधिकारी किंवा तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांची म्हणजे तिथे उल्लेख केलेला असतो की शासकीय परवानगीशिवाय ती ही जमीन विकता येणार नाही, अशा प्रकारचा तिथे शेरा दिलेला असतो. तर तो शेरा कशा प्रकारे आपण काढू शकतो आणि ती जमीन आपल्या नावावर म्हणजेच आपण जर इतर अधिकारामध्ये नाव असेल आणि आपण मूळ मालक कशा प्रकारे बनणार, म्हणजे आपल्या जो satbara असतो त्याच्यात इतर अधिकारामध्ये नाव असलेली सगळी जी नावं आहेत ती आपण मूळ कब्जेदारमध्ये कशा प्रकारे आणायची आहे त्याची संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, शंका असतील ते तुम्ही कॉमेंटमध्ये मला विचारू शकता. तर मित्रांनो, आपण सुरू करूया व्हिडिओला आणि मी तुम्हाला समजवतो की कशा प्रकारे आपण जी इतर अधिकारामध्ये नाव असतं ते मूळ कब्जेदारमध्ये आपण आणू शकतो. तर कुळात लागलेली नावे होऊ शकतात मूळ मालक, आपण याची आज सविस्तर माहिती घेणार आहे. तर कुळ वहिवाटीचे प्रमाणपत्र मिळून 10 वर्ष झालेल्या शेतकऱ्यांना सुमारे 1,500 एकर जमिनीची मालकी देण्यात आलेली आहे. म्हणजे आतापर्यंत 1,500 एकरची मालकी देण्यात पण आलेली आहे. आणि जर तुम्हाला हे माहीत नसेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. कारण की ही म्हणजे कायदेशीर प्रोसिजर आहे आणि सरकारने पण ही आपल्यासाठी सुरू केलेली आहे, जेणेकरून जे कुळामध्ये जमीन कसत आहेत आणि त्यांना जर विकायची असेल किंवा जर कोणाला द्यायची असेल तर कशा प्रकारे तुम्ही त्याचा व्यवहार करू शकतात त्याचीच मी आज पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर त्याच्यात कसं आहे की कुळाकडे अशी वहिवाटीची शेकडो एकर जमीन आहे आणि त्याच्या 7/12 उतारा नियंत्रित सत्ता प्रकाराची नोंद कमी करण्याचा कामाला गती देण्याचा आदेश सर्व तहसीलदारांना देण्यात आलेला आहे. म्हणजे जो आपल्या नियंत्रित सत्ता प्रकार असतो म्हणजे तिथे कुळामध्ये इतर अधिकारामध्ये आपली नावं असतात आणि तिथे पूर्णपणे लिहिलेलं असतं की शासकीय परवानगीशिवाय ती जमीन हस्तांतरण किंवा विकता येणार नाही. तर तो शेरा आपण कशा प्रकारे कमी करू शकतो त्याची आपण पुढे माहिती घेऊया. तर त्याच्यात मी तुम्हाला समजवतो की कुळाने मालकी हक्क मिळाल्यानंतर संबंधित जमिनीच्या विक्रीसाठी कुळ कायद्याच्या कलम 43 नुसार यापूर्वी महसूल खात्याकडे परवानगी घ्यावी लागत होती. म्हणजे याच्या पुढे आपल्याला जे 43 कलम आहे त्याच्यात आपल्याला ती महसूल खात्याकडून आपल्याला ती परवानगी घ्यावी लागत होती. या जाचक अटीमुळे राज्यातील अनेक कुळ जमीन मालकाच्या त्याचा फायदा घेता आलेला नाही. म्हणजे कुळात तर जमीन आहे पण त्याचा त्यांना फायदा घेता आलेला नाहीये, कारण की जी कुळा जो शेरा लावलेला असतो नियंत्रित सत्ता प्रकार तो त्यांना कमी केल्या नसल्यामुळे ती जमीन ते हस्तांतरण किंवा विकू शकत नाही. त्या संदर्भात कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम बदल करण्यात आलेला आहे. म्हणूनच हा कुळ कायद्यामध्ये सगळ्यात मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार जमीन कसणाऱ्या कुळाची मालकी कायद्याचा कलम 32 म नुसार कायम झाल्यानंतर जमीन विक्रीसाठी कोणाचीही परवानगीची घेण्याची गरज तिथे उरलेली नाही. म्हणजेच आपल्याला जे 32 म नुसार आपल्याला तिथे कायम करायचं आहे. आता 32 म काय आहे, कशा प्रकारे 32 म चं प्रमाणपत्र आपल्याला काढायचं आहे आणि काय त्याची कार्यपद्धती आहे ती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर जर अजून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, आपण 1 लाख सबस्क्रायबरच्या एकदम जवळ आलेलो आहे. जर कोणी नवीन चॅनलवर आले असतील आणि पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ बघत असतील तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग आणि जमिनी विषयक जे तुम्हाला वेगवेगळे नवीन नवीन टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ वेळोवेळ बघायला भेटतील. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. 32 म प्रमाणपत्र मिळालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना जमीन आकाराचा 40 पट नजराणा भरून थेट जमीन विक्री करण्याची मुभा मिळालेली आहे. म्हणजेच आपल्याला इथे 32 मचं प्रमाणपत्र पण घ्यायचं आहे. 32 मचं प्रमाणपत्र केव्हा मिळतं मित्रांनो, ते पण मी तुम्हाला थोडक्यात समजवतो की आपण जेव्हा 11 वर्ष किंवा 12 वर्ष कुळ वहिवाटी आपण एखादी जमीन कसतो, त्याच्यानंतर आपण तहसीलदारकडे आपण दावा दाखल करतो किंवा दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो आणि इतर अधिकारामध्ये नाव लावून घेतो. म्हणजे आपले ते प्रूफ करावं लागतं की आपण किती वर्षापासून तिथे आपण वहिवाट आपण करत आहेत. त्याच्यानंतर जे आपल्याला 32 मचं प्रमाणपत्र आपल्याला तिथे 10 वर्ष अजून वाट बघावी लागते. एकदा आपलं इतर अधिकारामध्ये नाव लागलं त्याच्यानंतर परत आपल्याला तहसीलदाराकडे अर्ज करावा लागतो आणि आपल्याला 32 मचं प्रमाणपत्र तिथून बनवून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं असतं की 32 मचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना जमीन आकाराच्या 40 पट नजराणा. आता जमीन आकारणी कशा प्रकारे असते, जी तुमची सातबाऱ्यावर आकारणी असते, जे शासकीय भावप्रमाणे जी आकारणी असते त्याच्या 40 पट नजराणा तिथे आपल्याला तिथे भरून घ्यायचा आहे. जमीन विक्रीची जी ही प्रणाली आहे ती चालू केलेली आहे आणि सगळ्यांना ती मिळालेली आहे. अधिनियमातील या सुधारण्याच्या अंमलबजावणीसाठी महसूल प्रशासनाने मोहीम हाती घेतलेली आहे. म्हणजे ही एक मोहीम चालवलेली आहे जेणेकरून कुळ वहिवाटदार जे आहेत त्यांना सगळ्यात जास्त फायदा व्हावा. कुळाचे 32 म प्रमाणपत्र मिळालेल्या शेतकऱ्यांची गाव निहाय व गट नंबर निहाय यादी तलाठ्याकडे तयार करावी. म्हणजे जी यादी असते ती कोणाकडे असते, तलाठ्याकडे असते. ते मी पुढे समजावणारच आहे त्याची कार्यपद्धती कशा प्रकारे आहे. त्यावर जमीन आकाराच्या 40 पट नजराणा आकारावा. तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या संयुक्त स्वाक्षरीने गाव निहाय प्राप्त प्रस्तावांना तहसीलदारांनी मान्यता द्यावी. म्हणजे हा जो प्रस्ताव असतो तो कुठे जातो, पहिले तलाठ्याकडून मंडळ अधिकारी, मंडळ अधिकारीकडून तलाठी तहसीलदाराकडे जातो आणि नंतर तिथे मान्यता आपल्याला दिली जाते, अशी सूचना करण्यात आलेली आहे. कुळ कायद्याच्या शाखेतील उपजिल्हाधिकारी रामदास जगताप यांनी ते सांगितलेलं आहे. म्हणजे जे आपल्याला कुळ कायदा शाखेचे जे उपजिल्हाधिकारी आहेत रामदास जगताप यांनी ते हे सांगितलेलं आहे. आता आपण पुढे बघूया की तहसीलदारांनी 10 वर्षापूर्वी कुळ म्हणून मिळालेल्या सर्व शेतजमिनीच्या satbara utara वरील इतर हक्कातील नियंत्रित सत्ता प्रकार kul kayda kalam 43 प्रमाणे हा शेरा कमी करण्याचा आदेश काढावेत. नंतर काय होतं की आपण 40 पद नजराणा भरू आणि जी मी आता मागे जी प्रोसिजर सांगितली ती सगळीच तुम्ही केली, त्याच्यानंतर त्यांना एक कायदा दिलेला आहे की कलम 43 आहे आपली कलम 43 प्रमाणचा जो शेरा आहे तो तिथे मग तो काढण्यात येतो असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. गेल्या काही महिन्याच्या अशा शेतकऱ्यांना 1500 एकर जमिनीचा निर्वेध मालकी मिळाली आहे. म्हणजे आपण जो काळ गेलेला आहे, 1-2 महिने गेलेले आहे, त्याच्यात त्यांना 1500 एकर एवढी जमीन ही कुळ वहिवाट होते त्यांना ती मालकी मिळालेली आहे असेही त्यांना सांगितले. कुळ सिद्ध होऊन 10 वर्ष झालेल्या शेतकऱ्यांना नियंत्रित सत्ता प्रकाराचा शेरे कमी करण्यासाठी तलाठ्याकडे संपर्क साधावा. म्हणजे जर मी तुम्हाला समजवलं मगाशीच की आपल्याला कुळ सिद्ध म्हणजे कुळ आपण झाल्यानंतर 10 वर्ष अजून वाट बघावी लागणार आहे. असं नाहीये की आज कुळ आपलं इतर अधिकारामध्ये नाव लागलं तर लगेच आपल्याला हा अर्ज भरायचा आहे, तसं नाहीये. आपल्याला 10 वर्ष अजून वाट बघायची आहे, त्याच्यानंतरच आपण तलाठ्याकडे आपण हा अर्ज करू शकतो, ते त्यांच्या जोडीला संपर्क करू शकतो, असे आवाहन ही जगताप यांनी केलेले आहे. आता आपण कार्यपद्धती बघणार आहेत की कशा प्रकारे कार्यपद्धती कुळामधून आपल्याला मूळ मालकामध्ये आपलं नाव लागणार आहे. तर त्याच्यात कार्यपद्धती कशा प्रकारे आहे की ही कार्यपद्धती मी तुम्हाला समजवली आहे, पण ही आता मी तुम्हाला थोडक्यात समजवतो की कुळाचं 32 म प्रमाणपत्र मिळणं गरजेचं असतं. ही सगळ्यात मेन गोष्ट आहे. जे कुळाचं 32 म प्रमाणपत्र आहे, जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नाहीतरी आय बटनवर व्हिडिओ देऊन ठेवेल, 32 म प्रमाणपत्र कशा प्रकारे बनवायचं ते तुम्ही बघून घ्या. नंतर आहे कुळ म्हणून जमीन मिळालेल्या शेतकऱ्यांना तलाठ्याकडे प्रस्ताव द्यावा. म्हणजे सगळ्यात आधी सगळी मेन पायरी म्हणजे ही आहे की तलाठ्याकडे आपल्याला सगळ्यात आधी जायचं आहे आणि तिथे प्रस्ताव आपल्याला द्यायचा आहे. तलाठ्यांनी प्राप्त प्रस्तावाची गाव व गटनिहाय यादी करावी. म्हणजे ही आहे ती तलाठ्याचं काम आहे की गाव आणि गटनिहाय यादी करून मग जमिनीच्या आकाराचा 40 पट रक्कम भरून घ्यावी. म्हणजे जो जमिनीचा आकार असतो त्याच्या 40 पट रक्कम आपल्याला तिथे भरून घ्यायची आहे. नंतरची कार्यपद्धती अशी आहे की तलाठी व मंडळ अधिकारी संयुक्त स्वाक्षरीने तहसीलदारांना प्रस्ताव द्यावा. म्हणजे जो मंडळ अधिकारी आणि तलाठी असतात त्यांनी संयुक्त स्वाक्षरीने तिथे तो तहसीलदार यांना तो प्रस्ताव पाठवतात. नंतर तहसीलदारांनी नियंत्रित सत्ता प्रकार हा शेरा कमी करण्याचा आदेश काढतात. म्हणजे अशा प्रकारची ही कार्यपद्धती आहे. म्हणजे जर आपलं जे कुळात नाव असतं ते आपण इतर अधिकारामधून आपण मूळ मालकामध्ये करू शकतो. आपल्याला जी प्रोसिजर सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला चालावे लागेल आणि तशी सगळी आपल्याला प्रोसिजर करावी लागेल, म्हणून म्हणजे आपलं काम होऊन जाईल. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि जर काही तुमचे अजून शंका असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये विचारा. आणि जर तुम्हाला माझ्याशी जर कायदेशीर सल्ला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जी प्रोसिजर सांगितली आहे त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच ते प्रोसिजर करा आणि तुम्ही माझ्याशी डायरेक्ट बोलू शकणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल, व्हिडिओ पण आवडला असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.